उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
शूर्पकर्णं नमो व्रातपते नमो गणपते नमो प्रमदपते नमस्ते लंबोदराय गंधा विघ्ननाशिने. त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव कर्तासि त्वमेव अवश्यातदवरस्ताद उत्तरादात अवदक्षिणादात वचोर्ध्वादात सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं पुरोमयः त्वं सचिदा
पृष्ठ्यादो प्रकृते पुरुषात्मकम् एवं ध्यायति नित्यं स नरा. नमो रातवते नमो गणपते नमो प्रथम नमस्ते अस्तु लंबोदराय
ब्रह्मासि त्वं साक्षादात्मा नित्यं प्रेतमजीवितं त्वं मां अवतारं विरोधारं दादानं धाननं वाञ्जानं अवश्यादात अवपुरस्तात् उत्तरादात दक्षिणादात वचोर्ध्वादात सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. तो जाते सर्वं तत्तश्रेष्ठति सर्वं प्रत्येति त्वं भूमिरापो नलो नीलो नभासं चत्वारि वाक्पदानि त्वं कालत्रयति त्वं मूलाधारस्थितो त्वं शक्तित्रयात्मकः त्वं विगुण ध्यायति नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णु त्वं रुद्र त्वं इन्द्र त्वं अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमा त्वं ब्रह्म भूर्.
हरि ओम नमस्ते गणपतये. त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं वर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यमृतं वच्मि सत्यं वच्मि. पाहि पाहि समन्तात् त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं पुरुषमयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि, त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि, त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि.
नाही, काय माहिती, विचारावं लागेल आता. हा हा.
सर्वं जगतं ततो जायते, सर्वं वदामि त्वं गुणत्रयातीता, त्वं देहत्रयातीता, त्वं कालत्रयातीता, त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकः, त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं.
वहिनी सांग, बोला वहिनी.
साक्षादात्मासि नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि. अवत्वं माम् अवक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवादोषादोषितं पश्चात्तात् पुरस्तात् उत्तरात्तात् दक्षिणात्तात् शोधात्तात् उत्तरात्तात् सर्वतो पाहि पाहि समन्तात् त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयस्त्वम् आनन्दमयस्त्वं ब्रह्ममय त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि, त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि, त्वं ज्ञानमयो विज्ञानमयसि, सर्वं जगतं ततो जायते, सर्वं तत्तस्थिति सर्वं त्वयि लये नैषेति सर्वं जगतं त्वयि प्रत्येति, त्वं भूमिरापो नलो नीलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि, त्वं गुणत्रयातीता, त्वं देहत्रयातीता, त्वं कालत्रयातीता, त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकः, त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं.
गणेशोत्सवाच्या निमित्ताने आमचा लालबाग रा मारुती मित्रमंडळ यांच्या वतीने दरवर्षी आम्ही नवसाला पावणाऱ्या श्रीमंत लालबाग राजाची ही स्थापना करत असतो. याही वर्षी मोठ्या उत्साहाने श्रीमंत लालबाग राजाची प्राणप्रतिष्ठाही झालेली आहे. जसं आम्ही म्हणतो की नवसाला पावणारं, तर अनेकांचे नवस आमच्या लालबाग श्रीमंत लालबाग राजाने पूर्ण केलेले आहेत. त्यानिमित्ताने पहिल्या दिवसापासूनच नवसपूर्ती चालू आहे आणि दरवर्षी आम्ही मोठ्या संख्येने सामूहिक अथर्वशीर्ष पठणाचा कार्यक्रम हा घेत असतो. आणि आज आठवी माळ गणपती बाप्पाची आहे.
तं ब्रह्मा तं विष्णुं तं रुद्रस्तं इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं नमो भूर्भुवस्सुवः.
या निमित्ताने लालबाग मारुती मित्रमंडळ यांच्या संकल्पनेतून सामूहिक अथर्वशीर्ष पठण आमचं चालू आहे.
गणाधिपो चार्यवर्णानि स्वाहा तत्परा हरे संतारेण इदम् एतत् स्वरूपं वकारापूर्वं मकारो स्वादशालिरूपं बिन्दुस्वरूपं नादसन्धानं सैषात्मनि सैषात्मशुद्धा गणपुरुषी गायत्री छंदा गणपती देवतां गणपतये नमः.
या ठिकाणी मोठ्या संख्येने महिला भगिनी तसेच बांधव हे अथर्वशीर्ष पठणासाठी बसले आहेत आणि आपल्या गणपती बाप्पावर अभिषेक देखील करत आहेत. असा लालबाग राजाचा जो काही आम्ही उपक्रम राबवत असतो, यात दरवर्षी मोठ्या जास्तीत जास्त प्रतिसाद आम्हाला दरवर्षी हा वाढतच चाललेला आहे.
एकदंताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. एकदन्तं चतुरस्तं पाशं कुशां गदं च वरदं हस्ते बिभ्राणं वृषभध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवासनं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पं.
असाच प्रतिसाद धुळेकर बंधू आणि भगिनींनी गणपती बाप्पा बाप्पाच्या भक्तांनी द्यावा अशी भगवंताचरणी प्रार्थना करते.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.